नमस्कार मित्रांनो, आज आपण jui gadkari यांच्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत की त्यांचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. jui gadkari ही एक दूरचित्रवाणी मराठी अभिनेत्री आहे. जुईचा जन्म 8 जुलै 1988 कर्जत येथे झाला. jui gadkari नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते. जुई सध्या आपल्या tharlatarmag मालिकेमुळे चांगलीच चर्चेत आहे. जुईचा मोठा चाहता वर्ग आहे. जुई ही सध्या पुढचं पाऊल या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. याआधी जुईने पुढचं पाऊल या मालिकेत साकारलेली कल्याणी प्रेक्षकांना आवडली. आजही या पात्राची प्रेक्षक आठवण काढत असतात. कर्जतच्या या लेकीनं तिच्या कलाविश्वात तिचं भक्कम स्थान निर्माण केलं आहे. जुई हिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर तिच्या नवऱ्याचे नाव आहे Prasad limaye असे आहे आणि तो खूप मोठा अभिनेता आहे. पुढचं पाऊल या लोकप्रिय मालिकेसाठी तो ओळखला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला जुई आणि प्रसाद यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.